जय श्री स्वामी समर्थ. गोड तर कलिंगड नाही निघालं. उधर जाके दिखा कितना पाणी आहे. तिला +33 आणि अपलोडिंगचं टायमिंग हे असे तिकीट्स आहेत.
घेऊन झालेला आहे.
चला बाय. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार, सकाळचे 9:15 होत आहेत आणि आईला, बहिणीला आणि आमच्या आराध्याला, आराध्या इकडे घेऊन मी निघाली आहे साईबाबा मंदिर, जे आपलं आळंदी रोडचं आहे, जिथे माझं पहिलं घर आहे. आणि तिथे एक आमची मैत्रीण आहे, तिला मी आज भेटणार आहोत. माहिती नाही ती आता आमच्याशी बोलणार आहे की नाही, पण आम्ही जबरदस्ती जाऊन तिला भेटणार आहोत. खरं तर तिची काही चूक नव्हती, आम्हीच तिला हेट हेट केला होता. <laughs> आम्हीच तिच्यावर रागून रुसून बसलो होतो विदाउट एनी रिझन. काहीही रिझन नव्हतं, पण आता आम्ही तिचा रुसवा काढायला आज निघालो आहोत. तर आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आणि जमलं तर वाघेश्वर मंदिरात सुद्धा जाणार आहोत. मला जायची इच्छा आहे, खूप दिवस झालं गेलो नाही. तर आई असं करूया, आपण पहिलं वाघेश्वरलाच जाऊया.
चला.
आणि इतक्या वेळा जाऊन सुद्धा मला घरातून निघताना असं वाटते की मला रस्ता आठवेल की नाही वाघेश्वरचा,
मला त्याच्याच
आता आळंदी मंदिर जवळ गेल्यावर तिथनं त्या
नाहीतर आहोंना फोन करून विचारावं लागेल.
अगं रस्ता सरळच आहे की सरोली रोडचं.
रोडला जायचं ना का शिरोली?
सरळ सरळच आहे. चला चला. आणि हो, माझा बाप्पा दाखवते मी तुम्हाला. आज आईनं पूजा केली होते, दाखवते, कारण मला एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई तू रोज तुझं देवघर एकदा दाखवत जा प्लीज, आम्हाला छान वाटतं बघून. आणि चला मग दाखवते मी तुम्हाला देवघर. गणपती बाप्पा, जय श्री स्वामी समर्थ.
मोरया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एवढे परवा.
जुनं घर माझं माझ्या नवीन घरापासून 7 किलोमीटर आहे, 7. आता बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आणि तिथेच ते साईबाबा मंदिर आहे, जे बऱ्याच जणींना माहिती आहे. जरी कोणी गेलं नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप सुंदर मंदिर आहे. आणि आई जेव्हा जुन्या घरी यायची तेव्हा रोज 2-3 वेळा जायची, हो ना ग?
होय, एकदा दोन वेळा तर जायचीच.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा. तर इकडे आल्यापासून ती आज बाहेर पडलीये, ती खाली सुद्धा उतरली नाही लिफ्टला घाबरून. तर तिला आज बाहेर काढण्यात आले फायनली. तर दाखव ग आईकडे, दाखव.
लिफ्टला घाबरून घाबरायचं काय ग त्याच्यात?
फोटो फुगाचं एक सुद्धा दिसत नाही.
गोड निघणार ना यातले दोन चांगले चांगले काढा ना, मोठे मोठे. हो ना, इथे अलंकापुरमच्या रोडला ना या दादाकडे कलिंगड खूप गोड आहेत. इथून जाता येता यांच्याकडे कलिंगड घ्या, नक्की घ्या, गोड आहेत, लाल भडक आहेत. हे छोटे वाले दिले का मला? मोठे देणार आहेत 4 तुम्ही आणि एक छोट. हे छोट मध्ये पकडायचं, हे छोट मध्ये.
गोड जर कलिंगड नाही निघालं तर मी पुन्हा अपडेट देईनच तुम्हाला ब्लॉग मध्ये की या दादाकडे घ्यायचं की नाही घ्यायचं.
फसवलं.
आमच्या जुन्या बिल्डिंगच्या समोर आता गाडी पार्क करून आम्ही निघालोय, कारण इथून मंदिर अगदीच वॉकेबल आहे. छान वाटतं ना आपल्या जुन्या एरियात येऊन? कसं वाटलं मग? ही पण कॉलेजला माझ्याजवळ होती, 4 वर्ष इकडे राहिली आहे, त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त छान तिला वाटायला लागलंय की हा एरिया बघून. अशी हेअरस्टाईल पाहिजे ना.
साई मंदिरच्या बाजूलाच अगदी हे भोसले काका आहेत, ज्यांचं भाजीचं शॉप आहे. त्यांना भेटले मी, कारण मी बरीच वर्ष त्यांच्याकडून भाजी घेतली होती. छान ओळख झाली होती आमची. त्यांच्याशी बोलले, काकू कुठे ते विचारलं आणि त्यानंतर आता आम्ही मंदिरात आलो आहोत. तर बघू शकता हे साई मंदिर मी तिथे राहायला गेल्यापासून मी तुम्हाला मागेही व्लॉगमध्ये सांगितलं आहे की 3 वेळा चेंज करण्यात आलं आहे. तर ही तिसरी वेळ आहे या मंदिराचं काम चालू आहे. आणि हे सगळं बघून आई मात्र खूप नाराज झाली होती माझी, कारण तिला ते पहिलंवालं मंदिरच छान वाटत होतं. मला असं वाटतंय की हे एवढं मोठं काम करतायत तर काम झाल्यानंतर नक्कीच हे छान दिसेल. काहीतरी प्लॅन असेलच त्यांचा, म्हणूनच त्यांनी हे काम काढलं असेल करायला. तर बघू शकता हे आत्ता अशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. अगदी संपूर्ण ग्लास लावलेले आहेत सगळीकडे.
आई, अष्टविनायक झाल्यापासून आली नव्हतीस ना? छान वाटतं ना मंदिरात बसायला?
हीच ती आमची मैत्रीण आहे जिचं साईबाबा मंदिराजवळ अमूलचं आईस्क्रीम पार्लर आहे.
स्विमिंग राहिलं बाजूला, यांचं काय चालू आहे बघा. वाव,
काल त्या मैत्रिणीला आम्ही खूप दिवसांनी भेटलो, त्यामुळे इतक्या छान गप्पा झाल्या की त्यानंतर मी व्लॉगिंग केलंच नाही. तर हा आहे दुसरा दिवस आणि आम्ही सकाळी सकाळी स्विमिंगसाठी आलो आहोत.
आराध्या आज First time स्विमिंग करणार आहे. तर स्विमिंगला जायच्या अगोदर फोटो सेशन सुरू आहे.
काढाय कशी लागली असती?
चल चल, आले ना तू स्विमिंगला, चल स्विमिंगला चल.
हे थांबतात ना, नाही होत, इथं पायऱ्या आहेत बघ.
आ? ए गॉगल घालायचे का आराध्या? गॉगल घालायचे का? ए बघ यामध्ये, या बॅग मध्ये बघूया घाबरते का आता पोहते. हा जा तिकडे, तिकडे जा, तिकडे जा स्विमिंग पूल कडे.
पाण्यात घाल की तिथं उभं राहायचं, पाण्यात फोटो काढायचा. चल पाण्यात पाण्यात.
ए तो घट्ट होत असेल ग गॉगल तिला. आता घाबरू नको की, जा आता.
अगं ये की खाली.
ए घाबरट, एवढं स्विमिंगला चल स्विमिंगला चल करून घेऊन आली आहेस. ये की पाण्यात, बुडत नाही आराध्या, आम्ही आहे की.
मार उडी.
हा मार मार, हे बघ बुडत नाही.
हा बुड बुड जरा बुड
हा आता आता जा, आता पोह. येतं का पोहायला?
डुबक करते जरा खाली राहू दे. एवढं एवढं तर बुड
लाजायचं बंद कर आणि पोहायला चालू कर.
जरा. हे एवढं बुड करणार नाही.
हा ठीक आहे, उद्या नाही आणायचं हिला. काय असं करणार आहे? पोहायला आली आहेस ना तू?
तो की भैया कसा पोहतोय तो.
बघ बघ ते कसं पोहत आहेत.
हा तू पण जरा असं असाच कर, हे असाच कर, पाणी भिजव अंग सगळं.
आजी पोहायला येतं का? आजी तुला?
मला नाही पोहायला.
अजय पोहायला येतं का?
नाही. ए डुब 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 की जरा.
ऊन लागायला लागलं ग.
सगळा टाइमपास.
उगाच टाइमपासला घेऊन आली बघ कामधंदा सोडून.
हा तसं बुड की. हा बुड बुड. हा तसं तोंड धू. हे सोड, भिंत सोड.
आजी पोहायला शिकवायला लागली आहे आराध्याला.
कर की. हा अगं जास्त हे कर की जरा.
बघ आम्हाला शिकवलं होतं का कधी?
भैया कसं करतोय ते बघ, ते बघ भैया भैया. हा तसं कर. डूब जरा, डूब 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 डूब.
डुबक्या मार की. हा डुबकी मार, डुबकी मार. वरती यायला चालली हळूहळू हळू वर यायचं प्लॅनिंग चाललंय तिचं.
डुबकी जरा, डुबकी. हा तसा. हा कुठली तर आहे ती पोरं काय.
आराध्या तिथे खाली पडली ना तर बुडणारच आहे. घाबरली घाबरली.
उठली बघ ती. बुडाय काय एवढं बुडायसारखं
जा बरं तिथे उडी मार बरं खाली.
नको. हा
उधर उधर उस कॉर्नर पे डूब जाएगी क्या? वो डूब जाएगी.
डूब जाएगी म्हणतोय तो.
तू जाके दिखा ना उधर, उधर जाके दिखा कितना पानी है. ओ वो तो इजीली डूब जाएगी.
गळ्याला
आली आराध्या. अजून काय राहिले का काही काम घरातलं माझ्या? काय अजून करायचं बाकी राहिलंय का?
करूया काहीतरी काहीतरी शेंगा.
आणि माझ्या तुळशीचं काय हालत केले बघा हो. बघा कसं करा, कसं तुला करावंसं वाटलं असेल गाई तसं.
बाटली आणू पाण्याची तुझी.
अगं कुठे टाकाय तेवढ्यासाठी कधी दोरी खाली घ्यायची.
अगं मी चुकून पण एखादा कपडा त्याच्यावर पडू देत नाही माहितीये. आणि हिनं चक्क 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 परशी पुसलेला कपडा आहे की नाही तो टाकलाय सुकायला.
काढ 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 तेवढा खाली टाक.
एवढी माझी सुंदर तुळस, तिला पण ऊन लागते म्हणून तिला झाकून ठेवले आईनं.
बाळा यारो ते काढ ग.
आणि ना शोधून शोधून कामं काढतीये, शोधून शोधून काढतीये. सकाळी स्विमिंगला जाऊन आलो आम्ही आराध्याला घेऊन, त्यानंतर माझी कामं चालू आहेत. आणि इकडं कपडे घडी घालून ठेवली आहेत आत्ता बहिणीने, आणि आई शेंगा फोडत बसलीये.
आराध्या ते टावेल काढ ग.
मी माझं जस्ट सरळ लक्ष गेलं पुढे, बघतीये तर बघा
इथे ते नव ते नको ते ते ते
ठीक आहे.
घड्या पण टिपिकल इंडियन गर्ल.
रांगोळी काढून झाल्यानंतर उरलेली रांगोळी जिथे जास्त जास्त दिसेल ती पुन्हा भरायची चालू आहे. आणि बाय the way मैत्रिणींनो, माझ्या या बहिणीचं प्रियाज आर्ट नावाचं रांगोळी चॅनल आहे.
नाही ग, नाही, ते नाही, ते झालं डिलीट.
डिलीट झालं ते, मग आता कोणतं आहे?
प्रियांका
प्रियांका, ओनली प्रियांका का?
0201.
0201, प्रियांका 0201.
काय म्हणजे प्रमोशन करू नको.
मी ना इथं देते स्क्रीनवरती तुम्हाला काय. आणि ती म्हणते माझं प्रमोशन करू नकोस, पण तुम्ही ना जाऊन तिच्या टिपक्या तिथे बघू शकता. <laughs> तिच्या ना टिपक्यांच्या रंगोल्या बघून ती ना 5 मिनिटात रांगोळी काढते आणि टुक दिशी अपलोड पण करते काय. <laughs> आणि एकाच वेळेला 4-4 रांगोळ्या काढून घेते आणि नंतर अभ्यास करत बसते. आणि ह्या रांगोळ्या, हे स्टँड, हे लॅमिनेट, हे सगळं माझं आहे हां. आणि हिला मात्र एका एका रांगोळीवर चांगले 100-100 सबस्क्रायबर मिळत आहेत. आणि मी इथं झटते झटते झटते, हां, अख्खा दिवस घालवते कधी कधी व्हिडिओसाठी.
जलसी जलसी.
आणि मला मात्र कुठे एक सबस्क्रायबर, अर्धा सबस्क्रायबर, अर्धा म्हणजे मुलींनो मैत्रिणींनो कधी कधी मायनस पण दिसतात मला. तिला किती हसायला आलंय बघा, किती हसायला आलंय बघितलं. आणि यांच्या टिपक्यांना मात्र यांच्या टिपक्यांना मात्र सबस्क्रायबर सबस्क्रायबर लाईन लागलेली असते. तुम्हाला दाखवायचं आहे का? जस्ट तिने एक व्हिडिओ अपलोड केलाय, दाखव ग, दाखव ना प्लीज प्लीज प्लीज.
मी आता ह्याच्यात गणपती काढणार.
एक लाईव्ह दाखव, लाईव्ह, की मी काय बोलते एक्झॅक्टली माझ्या मैत्रिणींना कळेल. लाईव्ह दाखव, इकडूनच दाखव, म्हणजे ना इकडे उजेड छान येतो. इकडे आलीस ना की उजेड नाही, अंधार येणार तुझ्यावरती.
दाखवू काय?
कारण हे बघा ऊन खूप येतंय, मी इथं बसली आहे.
सबस्क्रायबर दाखवायचे का?
हे बघा जस्ट तिने अपलोड केलाय व्हिडिओ हा. किती सबस्क्रायबर आहे तिला? +33. आणि अपलोडिंगचं टायमिंग दाखवा, आजच थोड्या वेळापूर्वी अपलोड केलाय तिने.
2 तास झाले असतील.
हे बघा, हे बघा, 2 hours and 30 minutes, 8K views आहेत आणि सबस्क्रायबर तर तुम्ही बघितलेच.
2 hours. हे नाव आहे चॅनलचं.
आणि ही माझी गोंडस अशी बहीण, अगदी शायनिंग पोजमध्ये तिने DP ठेवलेला आहे तिचा <laughs> यूट्यूबचा. आणि हे तिचे सध्याचे सबस्क्रायबर. हे असं आहे. आणि माझंच काय झालंय <laughs> की मला सबस्क्रायबर कधी कधी मायनस दिसतात. <laughs> कधी पाहिलेच तू मायनस? <laughs> एवढं माझं स्ट्रगल आहे, <laughs> खूप सारं स्ट्रगल आहे मुलींनो, खूप सारं स्ट्रगल आहे. तर आता होत आहेत 4:15 आणि मी व्हिडिओ अपलोड करते जस्ट. इकडे बघा, हां मी माझं पण दाखवते तुम्हाला. तर हे सबस्क्रायबर आहेत परवा अपलोड केलेल्या व्हिडिओचे, +93. आणि व्ह्यूज बघा. हां, आणि आम्हाला काय मायनस.
बहीण जळायला लागली काय करायला?
मग जलशी व्हायला लागले मला, जलशी. थांब तुला दाखवते माझे मायनस. इकडे ना माझा स्वयंपाक चालू आहे, कारण आता वाजतायत 5:30.
आणि बरोबर 1 तासच वेळ आहे. बहिणाबाईनं माझ्या कलिंगड चिरून ठेवलंय बघा इकडे कसं. डाळीचं, तूर डाळी शिजायला घातली मी इकडे शेवग्याच्या शेंगांचं कालवण करण्यासाठी. तर हे ते डाळ शिजतानाच असतं ना, ते पाणी सांडलंय. पण या हॉबमध्ये लगेचच आतमध्ये नाही जात बरं का, याला प्रॉपर कोटिंग आहे साईडनी रबरचं, त्यामुळे काही नाही होत. इकडे इकडे भात शिजायला घातलाय, जस्ट भाजीसाठी मसाला बनवून घेतला. तर प्लॅन असा आहे की भाजी भाकरी, भाजी कशाची तर ही आईनं छान मस्त निवडून ठेवली आहे. हे बघा, ही वाली तांदळाची. आई तांदळाचीच भाजी आहे ना ही? तांदळाची भाजी आहे ना ही? हां. आणि याचे ना हे जे देठ असतात ना, हे कोवळे कोवळे आहेत म्हणून हे पण घेतलेत आणि खूपच पौष्टिक असतात हे देठ. तर तुम्ही घालता की नाही मला नक्की सांगा. तर आता ही भाजी, भाकरी आणि शेवग्याचं कालवण आणि भात. चला पटपट करून घ्यायचं आणि आम्ही जाणार आहोत Lazer show बघायला. तर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा.
आज पुन्हा प्रिया येणार होती Lazer show बघायला, तीच आम्हाला घेऊन जाणार आहे आणि तो शो आहे हे सुद्धा मला माहिती नव्हतं.
व्लॉग चालू झाल्या झाल्या आवाज बंद झालाय पोरीचा. ऑफिसमधून घरी चालली होती आणि घरी जाता जाता माझ्याकडे आली आहे, कारण आता आम्ही सगळे सोबत Lazer show बघायला जाणार आहोत. तर तिला ना थंड करण्यासाठी कलिंगड खायला दिले. मी इतकी घामेघूम दिसतीये कारण माझ्या अजून भाकरी चालू आहेत आणि आज प्रिया माझ्या हातची भाकरी खाणार आहे. इकडे माझी बहिणाबाई कलिंगड खात खात चिरायचं चालू आहे. हा अगं तू खातीयस का चिरतीयस?
आयफोन मध्ये काय दिसते पण.
इथेच आम्हाला 7:05 झालेत, 7:30 वाजता Lazer show आहे आणि सगळं आवरून आता निघालो आहोत. चला तर मग तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कसा आहे Lazer show. मलाही क्युरियोसिटी लागली आहे. मी ना 5 मिनटं काजळ शोधण्यात घालवले आहेत, पण मला काही सापडलेले नाही आहे आणि असे सुने सुने दिसतात विदाऊट काजल. सवय झाली आता. चलो आहो, आपण तिघजणच बहुतेक आपल्या गाडीमध्ये राहणार आहोत, कारण सगळेजण पळाले आहेत पुढे आणि सगळे प्रियाच्या गाडीत जाणार आहेत. चलो, पिढीच्या गाडीच्या पाठीपाठी आता आमची गाडी निघालेली आहे आणि आम्ही ना टोटल किती जण झालो, 7 जण झालो, त्यामुळे 2 गाड्या घ्याव्या लागलेल्या आहेत. इतकी वर्ष झालं तो Lazer show चालू झालाय, वर्ष झालं असेल ना, आताच झालाय जस्ट.
मला माहीतच नाही तिथं, म्हणजे मला तर काहीच आयडिया नाही.
मला पण माहिती नाही यार. आणि आम्ही आत्ता बघायला चाललोय, तेही या आराध्या आणि आईमुळे आम्हाला बघायला मिळतंय.
इथं आहे बघा, हे लाईट लावले ना इथं.
हाय बघ इथं आई इथं दूध घ्यायला, आईला माहिती आहे, आली होती एकदा ती या गोट्यामध्ये.
एकदा मला दाखवलं होतं.
या गोट्यातून आम्ही दूध घेतो ना पहाटे.
संपलं वाटतं.
संपलं दूध.
I I competition competition. दोन पिढीचा स्क्वेअर झालेला आहे त्या गाडीमध्ये. पुढे बघतायत, मागे बघायला पण तयार नाहीत. आराध्या, त्यांची गाडी गेली पुढे.
ठीक आहे.
हा, आपल्याला ओव्हरटेक करून. आणि आत्तू, तू एवढा आवाज देतेस, आत्तू आत्तू आत्तून पाहिलं पण नाही आपल्याकडे.
तुला आवाज ऐकायला पण गेला नसेल.
आ आलो आपण ना, आलो आराध्या.
आलं जवळ.
आता 15 मिनिटं बाकी आहेत, पण 15 मिनिटात तिकीट पण घ्यायचे आहेत ना आपल्याला, गर्दी असेल वगैरे तर.
अगं लय काय करू ना, अजून 15 मिनिटं बाकी आहेत. तिकीट घ्यायला किती वेळ लागतो लगेच?
आराध्या, तू विचारत होती ना काय बघायला आलोय, तर ना आपण Lazer show बघायला आलोय.
इथं ना हे एक बर्ड व्हॅली म्हणून हॉटेल आहे, चांगलं आहे म्हणजे.
हा, पण मी स्वयंपाक करून आलीये, त्यामुळे कोणीही बाहेर जेवायचं प्लॅन करायचं नाहीये.
आता जवळ यायला लागले की तो.
हे बघ, वेळ आहे संध्याकाळी 7:30 ते 8 तिकीट विक्री. आणि मी जस्ट माझं तिकीट घेऊन झालेलं आहे. हे असे तिकीट्स आहेत, मोठ्यांना 20 रुपये आणि लहानांना 10 रुपये. चला, अगदी वेळेत आमचं झालेलं आहे, 10 मिनिटं बाकी आहेत. त्या समोर आहे, अगदी वेळेवर आलोय आम्ही. ए चला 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 चला. वडार मजूर दाम्पत्य शिल्प. आणि इथून ही अशी एंट्री. आम्ही खूप वर्षांपूर्वी एकदा आलो होतो इकडे बोटिंग करायला. हा,
कारण ते लोक खाणकाम करतात.
ओके ओके. तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या.
6 7
हाँ,
7 लोग.
7 लोग पीछे है हमारे, हम चार ही आ गए, बाकी के तीन आ जाओ.
लो.
Wow, sitting arrangement. Chhatrapati Sambhaji महाराजांच्या स्टॅच्यू जवळ आम्हाला फोटो काढायचा आहे. एवढी रश आहे इकडे फोटोसाठी. चलो बाय प्रितीश, बाय. अरे प्रियासाठी.
अजून देऊ का?
ए तू त्या गाडीत गेलीयस? ठीक आहे, जाओ जाओ जाओ. पुन्हा आमच्या गाडीत बस, मग बघते तुला. ओ मला पण एक, मला पण एक.
सगळे मिळून खावा.
चला बाय छोटे बच्चे, बाय. द्या शिजवलेल्या द्या 30 रुपयाच्या. या गुजरातच्या शेंगा आहेत म्हणतायत, 30 रुपयाला 100 ग्रॅम. बडव्यालेच्या समोर.
पोत बघा ना.
फोटो बघा, फोटो. कोण
अहो ताई, असंच बंडल त्याला द्यावं लागतं 40 किलोला.
बरं द्या द्या.
सोटेक्स.
30 रुपयाला किती येणार?
हे ते जास्त येतात, हे कमी येतात.
एवढूसच, पण शिजवलेल्या छान लागतात ना. भेळ खायची इच्छा झाली आहो ना, पण आईने या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ही म्हातारी घेतलेली आहे. लहानपणीची आठवण. बाय, भेळ खायला चालले. आहो आहो, नका जाऊ. आता ना 8:30 होत आहेत आणि आम्ही शो बघून घरी निघालेलो आहोत. त्रिवृक्ष संगम दत्त मंदिर आहे इथे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बोला की.
श्री स्वामी समर्थ.
हा, तर आई आवडला का शो तुला?
आवड.
आपण ना ऑन कॅमेरा विचारू की फीडबॅक कसा आहे आमच्या पिंपरी चिंचवड मधला Lazer show, बर्ड व्हॅली मधला आवडला?
आवड.
ओ, तुम्ही काय बोलत होतात? बोला आता, तुम्हाला आता चान्स आहे बोलायला, बोला.
अरे अरे, तुला आवडलं का बोल.
मला आवडला, मस्त आवडला. म्हणजे ते त्यांनी हिस्ट्रीचा जो टच दिलाय ना पुण्याविषयी, खूप आवडला, खूप आवडला.
हम्म हम्म हा, तो छान छान होता ना.
मला ते चापेकर बंधूंचं माहित होतं, फक्त हे चापेकर चौकात त्यांचा वाडा आहे हे मला पहिल्यांदा कळालं.
हम्म हम्म हो ना, मस्त होता शो, छान होता. आणि 20 रुपयाच्या मानाने खरंच खूपच चांगली सोय आहे, म्हणजे दाखवतायत चांगलं छान. आणि आपण 2008 साली बेंगलोरमध्ये असा शो पाहिला होता ना लग्नानंतर?
म्हैसूरला.
म्हैसूरला, सॉरी, म्हैसूरमध्ये मी दोन,
म्हैसूरला वृंदावन गार्डन आहे, तिथं बघितलं होतं.
माझी मेमरी जरा वीक आहे त्यामुळे मला ठिकाणांची लोकांची नावं नाहीत आठवत, बाकी सगळ्या गोष्टी आठवतात मला. तर चला आता घरी जायचं.
तू पण बदाम खात जा मग.
आणि आज मी जो गावचा व्हिडिओ शेअर केला आहे त्या व्हिडिओला कामिनीने जी कमेंट केली ना, आहा, मला इतकी भारी वाटली ती कमेंट, कामिनी खूप आवडली. आणि अहोनी ती कमेंट वाचली आणि मला आल्यानंतर म्हणतायत, काय म्हणालात तुम्ही घरी आल्यानंतर?
बदाम खायचं बंद केलं पाहिजे.
बदाम खायचं आता बंद करावं लागेल मला, <laughs> माझे बदाम बंद होणार आहेत का आता? तर असं आहे. <laughs> मग मला आता आठवत नाही म्हटल्यावर आहो म्हणतायत की तू पण आता बदाम खायची बंद कर. नाही, उलट मी वाढवायला पाहिजेत ना बदाम आपण. तुम्हाला स्टोरी सांगता आली पाहिजे ना आपली सगळी.
तसा अर्थानं नव्हे, बदाम खाऊन सुद्धा मेमरी आठवत नाही म्हणजेच मग खाण्याचा फायदा काय?
फायदा काय? तर हे असं आहे कामिनी. तर चला आता आम्ही पोहोचतोय आणि स्वयंपाक करून गेलेल्याचा फायदा की आता गेल्यानंतर गरम गरम भाजी गरम करायची आणि पटकन जेवण करून घ्यायचं. गोळा खायला जायचं प्लॅनिंग आहे. अरे ते खायचंय काय गोळा?
आदित्य, आदित्यला.
ठीक आहे, चला. हे बघा, जेवायला छानपैकी बसत होतो आम्ही आणि लाईट गेलेली आहे.
फक्त टीव्ही. टीव्ही.
मासूम से चेहरे जिनको बहुत भूख लगी है. हाँ?
आपली पेटी दिली.
ताटवाडा ताटवाडा. सोसायटीतल्या पण लाईट अजून चालू नाही झालेल्या. झाल्या झाल्या झाल्या, पण लाईट नाही आलेली. हे बॅकअप आहे.
दरवाजा उघड.
उघडाच आहे की डोअर?
नाही.
मेन डोअर ओपन करू काय?
लाईट येणार.
ठीक आहे. ड्रायव्हर चेंज आणि कार पण चेंज झालेली आहे. तर मी आहे प्रियाच्या गाडीमध्ये. आणि आई कसं वाटतंय असं मुली गाडी चालवत असताना गाडीत बसायला?
छान वाटलं.
छान वाटतंय. मग मी जेव्हा ड्राईव्ह करत असते ना, आई आमची सूचना देत असते, हळू हळू चालव.
नाही, प्रियांकाला प्रॅक्टिस आहे.
आई ग, माझ्यावर डाऊट. एवढं मी तुला काल फिरवून आणलं.
नाही, तू नवीन नवीन अजून आहे तू, पण आता चांगली चालवते.
हा, नवीन नवीन जेव्हा मी शिकले होते की नाही, तेव्हा पण मी आईला गाडीत मध्ये बसवून घेऊन जायची.
हा,
तेव्हा तर मला इतक्या सूचना पडायच्या, काय सांगू मी, पण मी लक्ष देत नव्हते प्रिया. मी पिढीला पण घेऊन जायची आई.
नाही, हळू चल हळू चल म्हणून सांगायचं ना.
तर आम्ही निघालो आहोत गोळा खायला आणि पोचलोच. 2 मिनिटासाठी आम्ही एवढी कार काढून आलोय. चलो आदित्य मलई गोळा, रोड क्रॉस करून पलीकडे जायचं. आ गया गोला, आ गया. स्पून, एक्स्ट्रा वाले स्पून
थांब थांब थांब, स्पून घे.
घे आराध्या. कॉम
दिले होते. मला कुठे दिले?
तुला खायचंच नव्हतं ना.
खायचंय
हे कलर भारी दिसतोय हा.
अरे त्याला द्या.
तुम्हाला? खायचंय तुम्हाला?
नाही नाही नाही.
खायचंय? खायचंय?
नो.
तुम्हाला त्या दोघी दिसतायत. ए हाय करा तिकडून, गुड नाईट करा. Good night. तर रात्रीचे 11:30 वाजतायत आणि आत्ता आमची सगळी कामं झालेली आहेत. या घोड्या इकडे येऊन झोपलेल्या आहेत आणि ना बांधलेत. हा, ती म्हणते बांधलेत. तर इकडे ना प्रियांकाचा स्क्वेअर आहे, त्या दोन प्रियांका आहेत तिकडे. आणि आमचं असं ठरलंय, प्रियांका, ह्या दोन प्रियांकाचं आणि माझं, की पहाटे उठून, पहाटे नाही म्हणतायत, 6 वाजता, 6 वाजता ठरले की 6 वाजता स्विमिंगला जायचं. बट आता 11:30 होत आहेत. जेवण झालं, गोळा खाऊन झाला, नंतर आल्यानंतर भांडी वगैरे झाली आणि आता आम्ही झोपतोय फायनली 11:30 वाजता. तर प्रिया, जायचंय आपल्याला एनी how. हां, तर चला आजचा व्लॉग इकडेच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. चला बाय, गुड नाईट. तुम्हाला पण गुड नाईट. Good night. <laughs> जायचंय स्विमिंगला, जायचंय उद्या.